नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. तर आज आणि परत लागलेली आहे गार्डनच्या कामाला, कारण इतकं काम पेंडिंग राहिलेलं आहे ना गार्डनचं, कितीही करा गार्डनचं काम काही संपणार नाही, कारण दररोज नवीन नवीन कामं गार्डनमध्ये असतात. तर आज मी काय करणार आहे गार्डनमध्ये पहा. आता अगोदर थोडासा म्हणजे अगदी थोडासा पालापाचोळा आहे ते काढून घेते, म्हणजे काल साफ केलेलंच आहे मी. आणि हे बघा मी खात आणलेलं आहे आमच्या मित्राचंच, म्हणजे यांच्या सा फौजी साहेबांच्या मित्राचं शॉप आहे, तर तिथून मी खात आणलेलं आहे, देशी खात एकदम. तर ते खात मी आता सगळ्या भाज्याच्या मुळाला थोडं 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 खंदून घालणार आहे, खोदून थोडंसं मी ते खात बुडाला घालणार आहे. तर सगळे जेवढे झाडं आहेत त्यांना मी घालण्याचा प्रयत्न करते. पाहू होतंय का आज हे काम, तर राहिलं तर मग मी उद्या करेन, थोडं थोडं घालेन, म्हणजे खूप शक्तिवर्धक हे असतं. कारण इथे ना सिमेंट पडल्यामुळे, मातीमध्ये सिमेंट पडला ना त्याचं सर्व कस निघून गेलेला असतो, त्याच्यामध्ये काहीच सत्व राहिलेलं नसतं, म्हणून इथे भाजीपाला खूप कमी प्रमाणात यायला लागलेला आहे. मी खूप दिवसापासून विचार करत होती की काहीतरी या मातीमध्ये कस वाढण्यासाठी आपण खात घातलंच पाहिजे. तर अचानक आम्ही त्यांच्या शॉपमध्ये गेलो होतो, तर त्यांना मी विचारलं की काय घालायचं, तर त्यांनी मला हे दिलेलं आहे. तर प्रत्येक झाडाच्या मुळाला घालते आणि इथं जागा शिल्लक राहिलेली आहे तिथं पण घालते. हे पहा, ते वाळले म्हणून काढायला गेले तर त्याच्याबरोबर ते हिरवं पण निघून आलेलं आहे फुलाचं झाड. परत त्याला तिथंच टोपते आणि वाळल्याला तिकडं टाकून देते. आणि पहा अचानक आज चिमण्या कशा गार्डनमध्ये खूप मस्त खेळत आहेत पहा. मग मी थोडंसं बाजूला झाले आणि चिमण्याला म्हटलं थोडंसं खेळू द्या, तर घेतलं मी त्यांना कॅमेरामध्ये. पहा इकडे एक चिमणी आहे, तिकडे एक आहे आणि झाडावर सुद्धा आहेत. म्हणजे मस्त आपल्या स्वच्छंद दाना त्या चुगत आहेत आणि मस्त आपलं राहत आहेत, खेळत आहेत. आणि कधी कधी एकदम भीतात आपल्याला आणि निघून जातात, आणि कधी कधी एकदम जवळजवळ बसूनसुद्धा काही त्यांना फरक पडत नाही. तर पहा इकडे एक चिमणी आहे, काळ्याच आहेत बघा दोन्ही पण. आणि क ते एकदम लहान जी चिमणी असते ना तिच्यापेक्षा थोडासा हे मोठा साईज असतो चिमणीचा, थोडासाही, आणि ते एकदम लहान असते हिच्यापेक्षाही, किंवा ह्याच साईजची असते, पण तिचा रंग वेगळा असतो. जे चिमण्या आपल्या गावाकडे कुठेही जे मिळतात दिसतात ना, ते चिमण्या आता फार कम कमी झालेले आहेत, ते दिसत नाहीत ते चिमण्या आता. म्हणजे त्यांचं प्रमाण इतकं कमी झालेलं आहे ना, हे टावर वगैरे बनवून, हे मोबाईल येऊन त्याच्यामुळे ना खूपच म्हणजे पक्ष्यांना घात झालेला आहे. तर त्या चिमण्या आता मिळत नाहीत आणि दिसतही नाहीत, दिसल्या तर खूप कमी प्रमाणात दिसतात. तर चला मग आता मी थोडंसं तोंडले तोडणार आहे.
आता तोंडल्याची वेल ना खूप वरी वरी गेलेली आहे, त्यामुळे तोंडले आता हाताला येतच नाहीत. अगोदरच त्या वेलीला ना वरी जाऊ द्यायचं नव्हतं, पण आता ती गेली, आता काहीच करू शकत नाही. कारण तोंडल्याची वेल वरी जाऊ नये म्हणून मी इकडे तिकडे सर्व लाकडं बांधलेले होते, पण कसं दुर्लक्ष झालं काय माहिती नाही. एक गेली ते सीताफळाच्या झाडावर, पेरूच्या झाडावर आणि एक वेल गेलेली आहे शेवग्याच्या झाडावर. आता इतके उंच उंच आहेत, आता जीव इतकं तुळतुळ करायला लागलेला आहे की हाताला आले तर किती छान झालं असतं, पण इतके लागलेले आहेत ना, तोडू शकत नाही आपण, हाताला पोचतच नाहीत. आणि त्याला जर जास्त झोला केला आपण, वडावड केलं तर मग सगळी वेलच वाळून जाते, कारण नाजूक असते ना ते वेल वाळून जाते. आता मी तोंडले का तोडत आहे म्हणजे भा एकतर भाजीलाच तोडतात ते तर बरोबरच आहे, पण माझी जी एक मैत्रीण आहे, टीचर आहे, ती पण एअरफोर्सची आहेत, यू पी साईडचे आहेत. तर त्या मला सकाळी फोन केले होते आणि म्हणत होते की आमच्या घराकडे या किंवा मी येऊ का तुमच्या घराकडे, आंबे आहेत आणि उतरवलेलं आहे म्हणे झाड त्यांचे. एअरफोर्समध्ये ना खूप आंबे आहेत, मोठे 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 झाडं आणि आंबे खूप लागलेले आहेत. तर त्यांच्याकडे आंबे होते तर घेऊन जावा किंवा मी घेऊन येते असं त्या म्हणल्या होत्या. तर मी म्हणलं मीच जावं, त्यांना इकडं सिव्हिल एरियामध्ये घर सापडणंसुद्धा शक्य नाही ना, आणि मी बरेचदा त्यांच्या घरला गेल्यामुळे मला त्यांचं घर माहीत आहे. तर म्हणलं चला आपण त्यांना तोंडले घेऊन जाऊ. तर त्यांच्यासाठी म्हणून मी शोधत आहे, त्यांना तोंडले देते मी आणि त्याने दिलेले मी आंबे घेऊन येते. तर असं असतं बघा, प्रेमामध्ये देवाणघेवाण ही असलं पाहिजे. असं नाही की फक्त त्यांचंच आपण घेतलं किंवा आपण दुसऱ्यालाच देत गेलो, असं नसतं. आणखीन एक आमचे फ्रेंड आहेत, म्हणजे एकदम जवळचे फौजी साहेबांचे, तर त्यांच्या शेतात पण खूप आंबे लागलेले असतात, तर तेही आम्हाला खूप देतात आंबे आणि आम्ही पण त्यांना आपल्या शेतातले म्हणजे आपल्या गार्डनमधले शेवग्याच्या शेंगा वगैरे देतो. तर खूप आवडीनं ते खातात आणि थोडे दिवसही नाही दिलं ना मग विचारत असतात, म्हणजे काय शेवग्याच्या शेंगा आजकाल लागत नाहीत का, कमी झालेले आहेत का, असं म्हणजे म्हणजे असं देवाणघेवाण ही पाहिजे. ही एक एक प्रकारचं प्रेम आहे, याला आशा किंवा लालच म्हणत नाहीत, हे प्रेम असतं, एक प्रेम आंधळं असतं म्हणतात ना, प्रेमामध्ये हे सर्व चालतं. तर देवाणघेवाण असलंच पाहिजे. तर इतकं मी तोडलेली आहे, होता होईल तेवढा प्रयत्न करून तर आता मी घेऊन जाणार आहे. तर आता मी निघालेली आहे तोंडले आणि तोंडलेच घेतलेली आहेत, बाकी काही तर भाजीपाला नाहीच, असला असता तर दुसरा पण मी भाजीपाला घेतले असते. तर जाते आता मी एअरफोर्स एरियामध्ये, क्वार्टर्समध्ये, म्हणजे इथून तीन चार किलोमीटर तरी पडेल, तेवढं काही लांब नाही, जवळच आहे. तर त्या एरियामध्ये जाऊन मी त्यांना तोंडले देऊन येते आणि त्यांनी दिलेले आंबे मी घेऊन येते. पाहू त्यांचे पण आंबे कसे आहेत काय नाही.
तर त्या फौ फौजी एरियामध्ये म्हणजे फौ एअरफोर्सचा जो एरिया असतो ना, सरकारी एरिया, तिथे खूप मोठे मोठे झाडं झालेले आहेत. तर एक प्रकाराचा आंबा नाही, ते वेगवेगळ्या प्रकाराचे आंबे आहेत. तर कशा प्रकाराचे आहेत तर, आणि खूप दिवस झाला आमची त्यांची भेट पण झाली नाही ना, आता सुट्ट्या लागल्यामुळे आम्ही सगळे आपल्या आपल्या घरी कामात आहोत, तर भेट पण होईल. तर मी निघालेली आहे आता त्यांच्या घराकडे. तर पहा आता मी आणलेली आहे आंबे आणि तिथं खूप चहा पाणी झालं, खूप म्हणजे बोलणं वगैरे झालं खूप दिवसानंतर भेट झाल्यामुळे. आणि हे पहा असे त्यांनी आंबे दिलेले आहेत. आणि पहा वेगवेगळ्या प्रकाराचेच आंबे आहेत, पहा खूप गोड आहेत असं म्हणत होते. हे पहा हा वेगळाच आहे आंबा आणि तिकडचा जे गोल आहे, काही लांबके आहेत, असे म्हणजे सर्व पिकलेले पण आहेत बरं. देशी असे देशी आंबे खाणंच खूप आवश्यक असतं ना, तसे काही काही पण घालून पिकवू लागले ते आंबे खूप नुकसानदायक असतात. आणि हे पहा हे गोल आंबा, असे आंबे आता कुठं बाजारात येतात पहा, देशी आंबे किती मस्त असे आहेत ना. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.